काय झालं ग दुर्गा? गुड मॉर्निंग मग सगळ्यांना, सर्वांना गुड मॉर्निंग दुर्गा मावकडनं आणि माझ्याकडनं, आहे का नाही दुर्गा? तर आम्ही आज बघा सकाळच्या पारी व्हिडिओ बनायला घेतलाय आणि लेकरं पण शाळेत गेलात, म्हणलं जरा बाहेरचं वातावरण दाखव. तसं रोजच तसं असतंय बघा. आणि मी देवाची पूजा सकाळीच केली, जवळजवळ 1-2 तास झाले केली, पण आणखीन वात पण आहे आणि उदबत्ती पण आहे. उदबत्ती विजली होती पण मी परत लावली, कारण त्याचा वास लय छान येतोय आणि हिला असं याद येतं या. चांगली खेळत होती तर पप्पाने रडवून गेलात, आहे का नाही? चल इकडे. ए दुर्गा, पप्पाला काम धंदा नुसतं रडवून जातात लेकर. चल आपण बाहेर जाऊ, चल. कुकू आला, कुकू. ए कुकू या या या. चला आम्ही बाहेर बघ दाखवतो काय. आंघोळीला गेलता ना हो तुम्ही? आंघोळ करता करता आलात बाहेर. मग काय खरं नाही, मोबाईल काय सुधरून देत नाही. हाय दुर्गा. तर बघा सकाळच्या पारी कसला आभाळ आले, रोज असतंय आभाळ रोज. तर बघा दुर्गालाच रडायला लागली म्हणून व्हिडिओ स्टॉप केला थोड्या वेळ आणि तिला थोडी शांत केली आधी, मग घेतली. इतक्या वेळ चांगली खेळत होती व्हिडिओ चालू करायच्या आधी, पापामुळं रडायला लागली. काय कुठं जायचं, सारखं बाहेर फिरायला लागतं सारखं. काय झालं, झोप आली का? लवकर उठली सकाळी, जांभळा द्यायला लागली. नाकाला काय झालं दुर्गाच्या? काय झालं नाकाला? सकाळी लवकर उठली, झोपीला येईन, आंघोळ काय घातले ना ह्यांनी, आंघोळीला गेल्यात. म्हणलं हिला पण नेमकं पाणी राहू द्या, पाणी लय तापलं या. तर हिला आता आंघोळ घालते. आणि राधू ओम शाळेत गेलात. ओम पण मागाशी गेला 10 वाजता, त्याला सगळं खायला हे करून दिलं, त्याचं पण आवरलं, शाळेत पाठवलं दोघा लेकरांना. आणि चपात्या नाही, त्याच्यामुळे लेकरं काय जेवण करत नाहीत. तर म्हणलं आज ह्यांना म्हणलं गहू आणा पडदेस ना, म्हणजे दळून आणायला. भाकरी केला तो कोणीच खाल्ला नाही, रात्रीचं सगळं तसंच आहे. शिळं बघा, वरण भात केला तसाच, मेथीची भाजी केली तशीच. आहे ना दुर्गा? माझी दुर्गा काय पण खाते, नुसती येड्याने करते. पारुशा हाय पण दिसतंय का ना आंघोळ केल्याने? होय ग, दिसतंय का नाही आंघोळ केल्या? ए नाही नाही, बाबा येतो. आज खेळायला दुर्गाला कुणीच नाही, काल रविवार होता, सगळी होती घरी. आणि कालचे कपडे बघा आणखीन वाळले नाहीत, म्हणजे हडकल्यात, सारखं आत बाहेर आत बाहेर करावं लागतात. इकडं टाकल्यात नाही मी, इकडं इकडं टाकल्यात, सकाळी बाहेर आणून टाकल्यात. आणि आभाळ बघितलं ना कसं आहे, रात्रंदिवस असला आभाळ आहे, नुसती थंडी वाजती, कपडे वाळत नाहीत काय नाहीत. कपडे धुवायची लय पंचायत आहे, तर नुसते लेकरांचीच कपडे धुते, ह्यांचे तर रोजच्या रोज धुत नाही पॅन्ट, कारण मळतच नाहीत तर त्यांचे कपडे बघा. अगं गप्प बस की थोड्या वेळा तरी.
हे मुदाम करते तो आता खेळण्याला खेळत होती, तिथं दिसतंय का त्याला खेळत होते. पप्पानी डवसले की आईचा जीव खायचा इकडं. पप्पाला पण काय कामधंदा नाही, नुसतं डवसायचं आणि रडवून जायची लेकरं, घ्यायचं नाही अजिबात. काय काय देऊ? मोबाईल मोबाईल. चला म्हणलं आपले कपडे धुवून टाकावत लेकरांची, हाय तेवढे हाय ना दुर्गा, म्हणजे संध्याकाळपर्यंत पाणी तरी नितळण, कमीत कमी सुकत्यान तरी, वाळत तर नाहीत कडक कडक चांगली बघा. काय खांज होते ग बाळा? हिची पॅन्ट पण बदलली, हिने वल्ले केली होती. चल तुला आंघोळच घालते आधी. तिकडंच बोट करते. कुठं जायचंय? हा गाडीवर बसायला. आणि दुर्गा बघा रोज अंगणवाडीत जाते ओमला सोडवायला. ओमला चल म्हणलं की हेच जाते पुढं सगळ्यांच्या गाडीवर बसायला. कुठं जायचं बघा, हात कुठं करते, कुठं? हं? एक दोन काढाय शिकायचं बरं का दुर्गा. गाडीवर गाडीवर नाही जायचं सारखं सारखं गाडी गाडी करते. सगळा पसार हे आवरलाय, किचन ओटा सगळं आवरलं, भांडे घासले, देवपूजा पण केली सकाळी. थांब जाऊ थांब, मोबाईल घेऊन कुठं जायचं रस्त्याला सांग बरं. जाऊ थांब 2 मिनटं. इकडं चल. इकडलं काय पाहिजे का तुला? इकडलं लाईटा सगळ्या बंद आहेत. इकडला पण पसारा आवरून झालाय. आता आता बघा हॉलमध्ये काय राडा एवढा होत नाही, कारण दुर्गाला आता कळतं एवढं तेवढं. आता आधी दुर्गा ना सारखी सोफ्याची ह्याची कवर काढायची बघा आणि सगळी खाली फेकायची. आता कवर पण व्यवस्थित जिथल्या तिथं राहतात, फक्त खेळणंही घेते आणि माझ्याच मागं लागते कधी कधी. काय हां हां मोबाईल मागते. घे बाहुली, बाहुली घे खेळायला. हां घे बाहुली, फक्त काजळाला हात लावू नको, नाही तर तोंड सगळं काळं भांगार करून टाकेल. पप्पाने रात्री काय काय खायला आणलं दुर्गा? अगं माझ्या बाबूल्या किती नाटके करतो ग. हां हां कपड्याची किती वास येते नाही वाळलं, जे नको तेच होतं, झंझार वास येते आंबटोले कपडे असल्यावर. कधी ऊन पडायचं आपल्याकड हाय दुर्गा माव? एक दिवस सुद्धा ऊन नाही, किती 2 आठवडं झालं थोडं सुद्धा ऊन पडत नाही, कधीच पडत नाही ऊन. सारखं आभाळ आणि झिमझिम. काढायला लागले सगळं सामान, काय खरं नाही. बटणं बंद आहेत सगळी, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. होय ते होय जा की आंघोळ कर पप्पा संग. नाही करणार पप्पा संग आंघोळ, लय चोळतात गरम पाणी, एकदम कडक पाणी जे अंगावर वाटतात, मरणाची रडती पोरगी. त्यांच्या संग आंघोळीला काय जात नाही. आणखीन काय काय दिसतंय बघू बघू बघू. रिमोट आहे, आणखीन काय आहे, काय काय आहे दुर्गा?
तू दात घासला का? होय, दात घासला का मला सांग. तुझं दात दाखव, दात दाखव तुझ्या. चल आकर आकर. दातच घासून देत नाही दुर्गा. आकर की. हा हा, आहेत आहेत, छान छान आहेत. घासा म्हणलं तिचा दात, तिला आकर म्हणलं की करते. आणि बोट लावलं का नाही, ब्रश लावलं का नाही दाताला, लगेच झाकून घेते, नाहीतर चावते. हाताने घासू दे म्हणते. कोलगेट घेते आणि खाऊन टाकते ब्रशची, तोंडात ब्रश घालून. तिला काय दात हाताने घासता येत नाही बारकी, त्याच्यामुळे कोलगेट खाते. गोड लागली की खाऊन टाकते. हाय दुर्गा, त्याच्यामुळे तिच्या हातात काय देत नाही. दे बसतंय का? अगं इथं आधीच एक दोन रिमोट आहेत, कुठं बसणार? हा, ही काढ. हाय ईशा, बसा. किती कामाचा आहे बाबू, किती काम करतोय, किती छान छान काम करते दुर्गा, आहे का नाही? हं हं. खायला काय करायचं? दीदी पण जेवत नसते आल्यावर, दादा पण नसतो जेवत. राधा तर कसलीच चपाती नसल्यावर जेवत नाही, भाकर कसलीच खात नाही राधा. ओम तर एवढे तेवढे भाकर खातो, राधाचं काय अवघड. कसा चालला हिचा खेळ इकडं. बसताय का? बसताय खेळ. बसली. किती वाजले? 10:45 वाजल्या. हा देते, एक दिवस पण घेऊन जाता येत नाही. इथं दूध पण तापवलंय आणि लेकरांनी खायला हे खाल्लं. भांडे हे सगळे घासले, चहाचे एक दोन भांडे पडले, त्यांच्यासाठी चहा करावा लागेल. आणि त्या दिवशी आत्यांनी फोटो आणलेलं इथंच आहे, म्हटलं राहून द्यावं आपल्या इथंच. ह्यांनी पाट आणलं, त्याच्या पाटावरती फोटो मांडला. रोज पूजा करते त्या देवाबरोबर. फोटो जास्त आहेत ते भारी वाटतं उलटा घरात. टावेल कुठं गेला टावेल?